नमस्कार मैत्रिणींनो, मी शर्मिली माझ्या मोहिनी फूड अँड क्रिएशन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आपल्याला रोज काही ना काहीतरी जेवण करण्याचा प्रश्न पडत असतो. त्यामध्ये जर संध्याकाळचा स्वयंपाक असेल तर आपण विचार करत असतो पचायला हलका आणि पौष्टिकही होईल. ह्यामध्ये जर आपल्याला असा soya pulao चमचमीत खायला मिळाला तर कुणाला आवडणार नाही. चला तर आज आपण बनवू चमचमीत असा soya pulao. मुगाची खिचडी खाऊन तर आपल्याला रोजच सवय झालेली असते, पण असा soya pulao कधीतरी करून द्यावा. चला तर मुलेही खुश होतात आणि मोठेही खुश होणार आहेत. त्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये मी आता सर्व खडे मसाले घेतले आहेत. प्रथम एक मी मोठं टोप घेतला आहे, त्यामध्ये आपण आता तेल घेतलं होतं आणि त्यामध्ये सर्व खडे मसाले, स्टार फूल घेतला आहे, लवंग, दालचीन, काळा मिरी घेतली आहे, हिरवा वेलदोडा घेतला आहे, तमालपत्र घेतले आहे. हे सर्व खडे मसाले तेलामध्ये परतत असतानाच त्यामध्ये दोन उभे चिरलेले कांदे तेही मी परतून घेणार आहे आणि दोन तीन मिरची, मिरचीला थोडेसे उभे कट लावून घ्यायचे आणि हे सर्व आपण परतून घेणार आहोत. कांदा जास्तही करपून आपण भाजायचा नाही आहे, थोडासा आपण सोनेरी रंगावर आल्यानंतरच ह्यामध्ये सोयाबीन भिजवलेलं होतं ते त्यामध्ये ॲड करून घ्या. सोयाबीन आधी थोडं भिजवून घ्यायचं. आपण हा पुलाव करणार असल्यामुळे सोयाबीन थोडा वेळ आधी पाण्यामध्ये भिजत ठेवावं. सोयाबीन लगेच भिजण्यासाठी मी तुम्हाला एक टीप सांगते, थोडंसं कोमट पाणी करायचं आणि त्यामध्ये सोयाबीन भिजवून घ्यायचं, लगेचच भिजलं जातं. आणि कसं होतं, गार पाण्यामध्ये जर ते भिजवलं तर ते वातड होईल, त्यामुळे थोडंसं कोमट पाण्यामध्ये सोयाबीन भिजवलं ना की ते लगेचच भिजलं जातं. सोयाबीन छान परतून घेतल्यानंतर आपण आता ह्यामध्ये सर्व मसाले घेणार आहोत. ह्यामध्ये मी खडा मिठाचा वापर केला आहे. तुम्हाला जर बारीक मिठाचा अंदाज असेल तर तुम्ही ते घेऊ शकता, पण मला बारीक मिठाचा जास्त अंदाज नसल्यामुळे मी खडा मीठ वापरला आहे. खडा मिठाची चव एक वेगळीच असते, त्यामुळे खडा मीठही वापरून बघा. चला तर मग मीठ ॲड केलं आहे. आपण आता ह्यामध्ये गरम मसाला ॲड करणार आहोत. गरम मसालाच फक्त मी ॲड केला आहे. भातासाठी लागणारा जो गरम मसाला आहे तो आपण घरगुती तयार करू शकतो. लवंग, दालचीन, काळं मिरी छान अशी भाजून घ्यायची. तमालपत्र, धने घालून आपण गरम मसाला तयार करून घ्यायचा. यामध्ये मी पुदिना थोडासा ॲड केला आहे. तुम्हाला जर पुदिना आवडत नसेल तर नाही वापरला तरीही चालू शकतो, पण पुदिन्याची एक वेगळी चव येते. आपण आता जो भिजवलेला तांदूळ होता तो त्यामध्ये ॲड करूया. तांदूळ कोणताही वापरू शकता. हा मी लॉंग राईस बासमती घेतला आहे. तांदूळ छान आधी परतून घ्यायचा. कोणताही जेव्हा आपण पुलाव किंवा मसाले भात, बिर्याणी करणार असतो तेव्हा तांदूळ आधी तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. परतल्यामुळे काय होतं, तांदूळ भाजला जातो आणि तो नंतर फुलूनही छान येतो. म्हणजे जेव्हा आपण कमी पाण्यामध्ये तांदूळ शिजवतो ना तेव्हा आपला तांदूळ छान असा फुलून येतो. तांदूळ आता छान भाजत आला आहे. आपण आता ह्यामध्ये तांदळाच्या दुप्पट पाणी ॲड करणार आहोत. तांदळाचा अंदाज घेऊनच मग आपण पाणी त्यामध्ये ॲड करायचं. तुम्हाला जर असं वाटत असेल की तांदूळ आपला जर हा फुलणार नाही आहे, म्हणजे फुलणार म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे की तांदूळ आपला दुप्पट होणार नाही आहे, तर त्यामध्ये पाणी थोडंसं कमी ॲड करावं. तांदळाच्या अंदाजानुसार आपण त्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आता मी पाणी ॲड केलं आहे. झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घेणार आहे.
आपण हा पुलाव करणार असल्यामुळे आपण आता त्यामध्ये तांदळाच्या एक दीडपट मी पाणी घेतलं आहे, कारण हा लाँग राईस आणि बासमती राईस असल्यामुळे मी तांदळाच्या दीडपट पाणी घेतलं आहे. तुमचा जर तांदूळ रत्नागिरी जर असेल तर त्याला दुप्पट पाणी लागतं. चला तर मग झाकण काढून छान वाफ काढून घेणार आहे. कशी वाटली पुलावची रेसिपी? संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी विचार करणार ना, तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंटही करत जावा.